ते काय म्हणतंय भूत?
काय करतो रणवीर? काय बघतो? काय ते?
भूत.
काय म्हणतंय?
भूत ते म्हणतंय कितीला आहे?
कितवीला आहे म्हणतंय?
हा.
मग तू काय सांगितलं त्याला?
कशाचा आवाज येतोय? त्याची छोटीच गाडी आहे.
हां, छोटी.
छोटी.
मग अभ्यास करशील का तू?
हा.
अभ्यास करशील?
हा, मग अशी गाडी घ्यायची.
ते भूत आलं म्हणलं अभ्यास करशील का मग?
हा.
काय सांगशील?
या भूत करीन.
करीन.
ते दिलं त्याच्याकडं.
कोणाकडं?
भूताकड.
भूताकडे गेलं. काय म्हणताय ते?
कितीला चौथीला मग.
चौथीला.
आणि दे आता, ते भूत येईल नाही तर तुला.
ते म्हणतात अभ्यास करते म्हणत भूत, नसतं येईन म्हणतंय.
हा, ते येणार आहे, अभ्यास कर म्हणतोय.
मोबाईल बघायचं नाही म्हणतंय ते भूत.
नको तर मी त्याला पोलीस आला ग बंदूक आणि झाडावर नेणार मग.
झाड कशाला?
काय करीन झाडावर नेंगल्यावर?
कोणत्या झाडावर?
त्या.
लिंबाच्या?
हा.
कस काय?
तसंच मी खुर्ची घेऊन असं नेंगन, मग काय काय करीन शे?
हम्म?
ते शे काय करीन?
काय करीन? तुला धरून नेईन ती.
लाकडा दिले.
लाकडं गेलो, उडी मारून धरून नेईन.
हा.
उडी मारून धरून नेईन ते.
मी उडी मारून त्या झाडावर जात असतोय बोलीच्या.
कोणत्या?
त्या बोलीच्या मोठ्या.
मोठ्या पुरीच्या.
इथून?
हा.
इथून उडी मारून? एवढ्या लांब कसं?
ते भूत आहे ना, लय उड्या हाणतं.
एवढ्या लांब कसं जायचं?
त्याला उडीच मारता यायची नाही.
भूताला वय.
भूताला उडी मारता येत असती कुठं बी.
मी पण जाईन लांब तिकडं.
कुठं?
आपल्या ट्रॅक्टरवर.
ट्रॅक्टरवर बी येईन ते.
ट्रॅक्टरवर मी जाईन ट्रॅक्टरच्या अंगावर ट्रॅक्टर घालायला.
हा? कोणाच्या?
भूताच्या.
त्याच्या?
हा.
ते सापडन का तुला?
हा.
सापडन?
ते येतच असतोय रोज रोज बघायला. मी फॅन चालत असतोय, त्यावरती पळून जात असतोय.
काय?
धावला मी उडी खाऊन येत असतो ट्रॅक्टर घेऊन.
फास्ट?
हा.
ट्रॅक्टर सगळं उडी मारणार झाडाव?
हा.
ट्रॅक्टर सगळं उडी झाडाव मारणार?
हा.
ट्रॅक्टर सकट. ते बघ कसं बोलत आहे.
काय?
ते बघ कसं बोलत आहे.
काय?
येऊ का म्हणताय.
मी म्हणलं मी तुला ट्रॅक्टरवर धरून पोलीस घाल नाही.
पोलीस झालो.
हा नाही, ट्रॅक्टर मी पोलीस स्टेशनला नेत असतोय मग.
आणि तू का होणार आहे पोलीस? तू का होणार आहे पोलीस? पोलीस कधी होणार आहे?
बाळा, तू कसा पोलीस होणार आहेस? असं मोबाईल फोन पोलीस होत असतंय का?
असं मोबाईलनी होतं का अभ्यास करून? मोबाईलने अभ्यास करून पोलीस होतोय का नुसता अभ्यास करून? सांग ना,
मी नसतो सांग.
अभ्यास करून होतं कसं? हा होय,
थांबा, हे ऐकून घ्या.
काय ऐकून द्या.
有人。
अभ्यास करून होतं कसं? हा
तिकडे
मोबाईलने नुसतं येडं झालंय म्हणते मी पोलीस होईन. हा सांग ना
सांगितलंय ना किती बाल्या.
काय?
हो तिकडं, माझं झालं. हो तिकडं, माझं झालं, माझं झालं.
हा काय सांगितलंय सांग.
मी जाईल ना खाली.
हा काय सांगितलंय?
मी खाली जाईल.
होय मला सांग तू अभ्यास केलं पोलीस सुद्धा कसं मोबाईलने होतं?
हा, खाली जायचं. मी जातोय आता खाली खाली खाली.
कुठं? खाली नाही, मला सांग, मला सांग. नाहीतर ते भूत आलंय, तबक तक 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 पाठीमागून भूत आलंय, पाठीमागून भूत आलंय. मला सांग मग पोलीस कसं होतं माणूस अभ्यास करून का कसं?
भूताने काय सांगितलं? तुम्ही काय सांगितलं भूताला?
मी सांगितलंय की मोबाईल पाहतोय याला एका पकडून न्या, नुसता मोबाईल बघतो
एका ठोक्यात मी तिकडं हाकून लावित असतोय.
ते नाही तुला हाणायचं.
मी म्हणून पळेल नंतर मी तुला तिकडं ट्रॅक्टरला आणलं, तू जाशील का पळून? जाशील ट्रॅक्टरवर? काय करीन मग?
ते म्हणतं मोबाईल बघितलं का मी नेणार आहे धरून. भूत भूत म्हणतंय
मी असा ठोक्यात मारणार दगडाने, नंतर झाड पाडीन त्याच्या अंगावर भूताच्या.
कशाला कोणाच्या? ते म्हणतंय मोबाईल बघितला तर मी धरून नेणार आहे, मोबाईल नाही बघितला तर नाही नेणार.
पोलीस झाडू काय म्हणत ते
पोलीस कसं होणार आहेस तू असं मोबाईल बघून?
मग?
पोलीस कसं अभ्यास केलं होतं का?
बोला तुम्ही गप बसा ना.
मला सांग पोलीस कसं होतं? भांडणं माझ्या सगळं कमून
हा, मग तुम्ही सांगा, सांगतो तुम्हाला.
कशामुळं? मला सांग पोलीस कसं होत असतं?
थांबा, तुम्हाला सांग.
माझ्यासोबत भांडणं खेळतो होय? हां अहो मित्रांनो, रणवीर आहे ह्यो आणि ह्यो माझ्यासोबत भांडणं खेळतोय आणि भूताला घाबरतोय आणि माझ्यासोबत भांडणं खेळतोय आणि भूताला घाबरतोय, म्हणतो लिंबावर जाऊन बसन मी. <laughs> तेव्हा कसा घाबरतोय भूताला, होय का? भूताचे व्हिडिओ पाहतोय आणि भूताला घाबरतोय. होय <laughs> होय रणवीर. <laughs>
थांबा ना, तुमच्या संग आता भांडूच करतो.
अयो माझ्यासोबत कोण भांडणं?
मग काय?
मला ऐकायचं नाही रे बाबा.